त्यांना अपेक्षाच खूप आहेत म्हणजे
नाही.
जबाबदार.
सगळ्याचे उभे कशाला आहेत? बसा निवांत.
31ला इथं आहेत, 31 तारखेला
नाही,
तरुण भारतच्या ते ऑफिस उद्घाटन
उद्या जाणार आहे मी.
31ला थांबणार आहेत का नाही थांबणार?
नाही.
उद्या उद्घाटन झालं की जाणार का मग तुम्ही काय असं करायचं सुरू?
हॅलो. हो, नमस्कार. विषय लक्षात आला ना? त्यांना उद्या पाठवतो. काय म्हटला? नाही, ते उलट सुलट थोडं झालंय. तुमच्याकडे उद्या पाठवेन त्यांना, बघून घ्या. ठीक, ओके, ठीक.
जरा शांतता,
ठीक आहे,
मागची मागची शांतता.
ओके, Live.
चला सुरू करायचं. हा नाही गरज चालू. चला या या.
तुम्ही कनेक्ट करत नाही ना?
नाही कनेक्ट नाही, नुसतं फक्त दिसण्यासाठी.
हां, ओके, ठीक आहे.
हा
ठीक आहे, आपण सुरू करूया.
सगळ्यांचं.
स्वागत करता, हां, करा.
सर्वप्रथम या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक स्वागत. आजच्या पत्रकार परिषदेसाठी माननीय आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब उपस्थित आहेत. मी दादांना विनंती करतो, त्यांनी पत्रकार परिषदेत संबोधित करावं.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की यावर्षी अतिवृष्टी झाली, एरवीच्या तुलनेमध्ये अभूतपूर्व असं नुकसान झालं आणि अगदी सप्टेंबरमध्ये, त्याच्या आधी ऑगस्टमध्ये, जुलैमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे शेतीचं नुकसान अनेक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आपल्याला याची देखील निश्चितच कल्पना आहे की खरीपाचं पीक गेल्या
सामुदायिक सोय आहे, पण तिथं काय असणार आहे किंवा त्यांना आपण त्या भेटवस्तू देणार आहे का? म्हणजे
साधारण आपली पद्धत कशी असते, एक पद्धत असते तसंच असणार आहे. प्रत्येक जोडप्याला काही बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडनं मिळणार आहेत. त्याची आता तपशील आज मी देणार नाही, परंतु जनरली जे केलं जातं ते सगळ्याच गोष्टी आपण करणार. आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये विवाह सोहळा ज्या पद्धतीने होतो त्याच पद्धतीने आपण करू, कारण सगळेजण मिळून आपण करतोय.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने काही स्वयंसेवी संस्था आणि आपण
आपण आपण आपण ठरवलंय करायचं म्हणून म्हणजे मी जबाबदारी घेतोय. म्हणजे एकटा करणार नाहीये, सगळ्यांना बरोबर घेऊन करणार आहे. कुठल्या एकट्या व्यक्तीचं हे काम नाहीये. जबाबदारी मी घेतोय कारण मला हे गरजेचं वाटतंय. जसं आपण वेगवेगळे विषय हाताळत होतो, म्हणजे खरडून गेलेल्या जमिनीचं आपण बोललो किंवा द्राक्षाच्या बागा आधी घेत नव्हते, नुकसान नाही म्हणून सांगत होते, पण ते गरजेचं वाटलं आपल्याला. असे जे मुद्दे आहेत त्यातला हा विषय, आणि हा मी स्वतःहून नाही काढलेला, लोकांनी जी अडचण माझ्यासमोर व्यक्त केली त्याच्यातला हा भाग आहे.
महिला व बालविकास विभागाची
सार्वजनिक मॅस नोंदणीकडे माग असं केलं होतं मागं दुष्काळाच्या वेळी.
एकच सेकंद, मला आठवतं ना, आठवतं.
त्या धर्तीवरती
आपण चॅरिटी कमिशनर ऑफिसमधनं निरोप दिला होता.
महिला व बालविकास विभागाची शुभमंगल सामूहिक योजना आहे महाराष्ट्र शासनाची आणि महिला या विभागाला लाडकी बहीण योजनेसारखं मोठं बजेट वापरलं जात आहे. सध्या ही सामूहिक विवाह योजना चालवण्यासाठी बजेट आहे का? आपण त्याच ह्या योजनेच्या अंतर्गत हा विवाह सोहळा घेणार आहे?
नाही, मला नाही वाटत की तसं करण्याची गरज पडेल. राज्य सरकार आपली आपली जबाबदारी पूर्ण करेल. निधीच्या बाबतीतलं मी सांगू शकणार नाही, पण हा विषय जो आहे तो राज्य सरकारचा पैसा म्हणजे कोणाचा असतो, आपलाच पैसा आहे. तर आपण सर्वांनी मिळून हे करायचं असं नियोजन आहे.
आणि हे जी मदत येणार होती जे शेतकऱ्यांना, त्या 25% लोकांना पण मिळालेलं नाही.
आपण म्हणता ते बरोबर आहे. त्याच्यामध्ये अडचण तीन होत्या अडचणी. पहिलं म्हणजे साधारण 6 लाख खातेदार आहेत, त्यांना 550 कोटी रुपये अंदाजे मिळणार होते. तर बँकेतल्या प्रक्रियेला थोडा वेळ लागतोय. आजही दिवसभरातनं दोनदा माझं बोलणं झालं. दुसरी बाब ही आहे की मध्ये काही बँकांच्या सुट्ट्या होत्या. आज मोठ्या प्रमाणामध्ये पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत. उद्या सकाळी सकाळी मी आपल्याला त्याची यादी देऊ शकेन की किती अधिकच्या लोकांना पैसे जमा झालेत आणि किती झालेत. आज रात्री उशिरापर्यंत चालणार आहे. रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर आपल्याला ती यादी मिळेल. मी उपलब्ध झाली की लगेच आपल्यापर्यंत पोहोचवतो.
दादा, धाराशिव नगर परिषदेच्या 140 कोटी रुपयांच्या कार्यालय मागे झाल्याच्या प्रकरणात मोठा
कुठे कोण बोलतंय?
प्रेम आहे.
हा.
झाल्याचं पालकमंत्र्यांनी देखील म्हटलंय आणि या संदर्भात ते मंगल मुख्यमंत्र्यांना देखील एक तक्रार देत असल्याचं त्यांनी नोंदवली. पालकमंत्री प्रकाश
नाही, प्रश्न काय पुढे या, पुढे.
धाराशिव नगर परिषदेचा 140 कोटी.
एक मिनिट, एक मिनिट, आपली ही प्रेस आधी संपू द्या, मग घेऊ ना बाकी प्रश्न, घाई करू नका.
आपण तुम्ही म्हणलं की आपल्या जिल्ह्यामध्ये झाल्यानंतर शेजारच्या
इतर जिल्ह्यांमध्ये पण आपण सुचवणार आहोत.
परंतु ते परत आचारसंहिता वगैरे असू नये त्यासाठी ते आपल्यासोबत काय
नाही नाही, आचारसंहितेचा ह्याचा काही संबंध नाहीये, हे काही राजकीय विषय नाहीये.
सामुदायिक
हे जे आहे ते आपल्या म्हणजे काय प्रामाणिक आपली जी भावना आहे अडचणीत आलेल्या. आता काल मी तुम्हाला उदाहरण सांगतो,
संपलं ना आचारसंहिता.
नाही त्याचा विषय आचारसंहितेचा काय संबंध आहे.
उदाहरण
आता वाघेगावांचं मी सांगत होतो, आपल्याला आठवतं त्या गावात आम्ही गेलो होतो, दोनदा गेलो होतो. काल तिथलं एक कुटुंब आलं होतं, त्यांचं खताचं दुकान होतं, साधारण 20 लाखाचं नुकसान झालंय
वाघेगाव.
वाघे गावांचं. आणि तिथले मला वाटतं सरपंचही आज आले होते, तर तिथले काही रस्त्यांचे विषय वगैरे. तर ज्या कुटुंबांना अतीव नुकसान झालंय अशा कुटुंबांना आपण वेगळ्या पद्धतीने मदत करायचा शब्द दिलाय. आणि क्राऊड फंडिंगचं सुद्धा आपल्याला मी सांगितलं होतं, तर ते आपण करतोय आता. त्या कुटुंबाला आवर्जून कालही मी सांगितलं की काळजी करू नका, वेगवेगळ्या योजनातून आपण मदत करू, आम्ही वैयक्तिक देखील मदत करू म्हणून.
दादा, याचं नाव काही डिसाईड झालंय का? जसं तेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं किंवा आमदार राणा पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने असं काही नाव डिसाईड झालंय का?
नाही नाही, तसं काही नाही, म्हणजे मी एकटा करणार वगैरे असं काही नाहीये. ही काळाची गरज असल्यामुळे आपण करायचं ठरवलंय, पण सगळ्यांच्या मदतीने, सर्वांच्या सहकार्याने. बॅनर कशाला लागतं प्रत्येकाला? नाही, तसं काही ठरवलेलं नाहीये.
नाही, आता जे
काही तुम्हाला काही नाव सुचलं तर सांगा, ते करू आपण.
जिल्ह्यामध्ये काही संस्था काही जे करतात सामुदायिक विवाह, त्यांना पण आपण मदत घेऊन,
हो, त्यांची मदत घेऊन आपण बिलकुल बिलकुल त्यांची मदत घेऊ. आपले सुभाष बापूंचं नेहमी असतं लोकमंगलचं, त्यांची नक्की सावंत सरांची मदत घेऊ बिलकुल ना.
हा सुभाष बापूंचा आहे, तानाजी सावंत साहेब ते हा, म्हणजे त्यांच्या सगळ्याच्या हे जर झालं तर आणखी मोठं होऊ शकेल.
नाही नाही, एकदम एकदम चांगलं ना.
हा
नाही नाही,
आपल्याकडे नोंदणी किती होते त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे.
हा.
म्हणजे तो एक मुद्दा लक्षात आणून प्रत्येक तालुक्याला घेणार आहोत.
इतरांची मदत घेण्यापेक्षा जिल्ह्यातले सहकारी संस्था आहेत, म्हणजे सगळे सहकारी संस्था आहेत, बँका वगैरे, त्यांचा CSR fund जर वापरला तर
तालुक्याला घेणार.
नाही नाही, त्यांची मदत घेऊ आपण.
तालुक्याला त्यांची इतर कुठली देखील मदत घ्यायची गरज पडणार नाही.
नाही, सगळ्यांचीच घेऊ ना मदत आपण, एकावरती ताण न देता सगळ्यांची घेऊ. CSRचा आपण म्हटलं ते बिलकुल विचार करतोय आपण.
प्रत्येक तालुक्यात घेणार आहोत आपण, ते एक सांगा. प्रत्येक तालुक्यात आपल्या डोक्यात घ्यायचं ते एक
सांगितलं ना मी, परत रिपीट करतो, काही मिसअंडरस्टँडिंग नको. आठही तालुक्यामध्ये 6 आणि 7 तारखेपैकी एका तारखेला आपण हे आयोजन करणार आहोत. कदाचित एकाच दिवशी सगळीकडे होऊ शकेल किंवा काही 6 काही 7, पण आठही तालुक्यात तालुक्याच्या ठिकाणी करण्याचं आपलं नियोजन आहे.
वेगळा प्रश्न आहे आता.
नाही, हा विषय संपला. आणि वाढदिवसाच्या बाबतीतले तुमच्या लक्षात आहे की विनंती सगळ्यांना आहे की समाज उपयोगी काहीतरी आपण उपक्रम केला तर मी उपकृत होईल, ही सर्वांना विनंती आहे. आणि 30 तारखेला मी मुंबईत डॉक्टर साहेबांबरोबर असेल, हे देखील मला कल्पना द्यायची होती.
काल विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी आरोप केलाय की त्यांच्या गल्ली ते दिल्लीचा सातबारा ह्या कामाला एवढा उशीर का लागला ते?
ते सांगणार होते ना, कसं उशीर लागला ते, त्यांनी नाही सांगितलं, सांगतील आज ना तर उद्या सांगतील, नाही तर कळेल तुम्हाला. आपल्याला आपल्यासाठी महत्वाचं काय आहे? तुम्ही धाराशिवमध्ये सगळे राहता, तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे? रस्त्याचं काम सुरू होणं. आजच मी आढावा घेतला, नळदुर्ग आणि तुळजापूरमध्ये 70% रस्ते झाले. तिथे तर काही 150 कोटीचं एक आहे मला वाटतं आणि 100 कोटीचं, म्हणजे 250 कोटीची कामं त्या दोन शहरामध्ये आता चालू आहेत. तुम्ही जाऊन बघा ना, ते रस्त्याची क्वालिटी बघा, नागरिकांना विचारा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि आपण कुठे मागे राहणार आहे याविषयी बोलायचं.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी त्या दोघांच्या याच्यामुळे ते अडलं होतं.
मला काही बोलायचं नाहीये. मी हे सांगतो की आउट ऑफ the way जाऊन आपण धाराशिवसाठी आवर्जून निधी आणला. मी इथला आमदार नसताना आपण आवर्जून आणला. माझी प्रामाणिक इच्छा लवकरात लवकर काम सुरू व्हावं हीच पहिल्यापासून होती आणि त्या अनुषंगाने मी काम केले. आज आवाज आहे, काम करायचं करतोय.
दादा, पण याच्यामध्ये
हे आमदार खासदारांचा अपेक्षा आहे असं म्हणायचं दादा, स्थानिक आमदार खासदारांचा अपेक्षा आपण आमदार नसता.
मी त्यांच्याबद्दल का बोलू? काल मी परवा सांगितलं ना त्यांच्याबद्दल, मी आता परत काय बोलायचं?
दादा, पण याच प्रकरणामध्ये प्रताप सरनाईक साहेबांनी आरोप केला की 140 कोटीच्या कार्यक्रम आदेश देण्याच्या प्रकरणात मोठा
हां हां, असं कोण म्हटलं?
सरनाईक साहेबांनी
तर नाही
कोणाला? तुम्हाला बोलले?
एका वृत्तवाहिनीला बोलताना ते
पत्र दिले,
तुम्हाला बोलले का?
मला नाही, एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हटले ते दादा, तुमच्यावर तो आरोप आहे.
बरं, कोणाला बोलले? अहो त्यांना आरोप करू द्या, मग बोलू ना आपण.
या संदर्भात ते उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना देखील भेटून तक्रार करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
अहो त्यांनी त्याच्याबद्दल मी काय बोलू?
आरोप प्रकरण झालंय असं त्यांनी म्हटलंय.
तुम्ही पत्रकारितेमध्ये नवीन आहात का?
नाही दादा, 2015
काय हो ना, माझ्यावरती कोणी आरोप केला?
2015 प्रताप सरनाईक साहेबांनी.
हा मला तो आरोप केलेला दाखवा. असं कसं आहे, मोठ्या माणसाच्या बद्दल एकदम डायरेक्टली मी काही बोलू शकत नाही जोपर्यंत मी खात्री करत नाही. तुम्ही म्हटलं म्हणून मी कसं बोलू?
त्यांनी.
एक मिनिट, ह्या विषयावरती ना, हे पहा, तुम्ही सगळे समजूतदार लोक आहात, माझ्यापेक्षा जास्त सगळं माहिती आहे, त्यात नको जायचं. काम लवकर कसं सुरू होईल, दर्जेदार कसं होईल याच्याकडे लक्ष द्या. तुम्हालाही उद्या धाराशिवमध्ये राहायचं ना सगळ्यांना, त्याच्याकडे लक्ष द्या. ज्या चांगल्या गोष्टी होत आहेत त्याला तुम्ही मदत करा, प्रोत्साहन द्या. हे उगाच बिनकामाचे लोक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही वेळ घालू नका आणि माझा तर बिलकुल घालू नका. धन्यवाद सगळ्यांचे.
चहा पाणी द्या ना, बसा ना, थांबा.
हे सगळे एवढ्या.